रक्तदानाच्या पुण्याची महती फार मोठी आहे, म्हणून रक्तदान हे श्रेष्ठ दान होय. याच अनुषंगाने सामाजिक बांधिलकी जपत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे वडवली विभाग गंगा प्लाझा अपार्टमेंटमध्ये आयोजन करण्यात आले होते. या महारक्तदान शिबिरामध्ये दोनशे नागरिकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. यामध्ये तरुणाईचा रक्तदानात सहभाग लक्षणीय ठरला. संपूर्ण अंबरनाथमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक समाजोपयोगी उपक्रम हाती घेण्यात आले आहे. संकल्प ब्लड सेंटरच्या अंतर्गत अंबरनाथमध्ये रक्तदानाच्या विधायक उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा समाजोपयोगी उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात येत आहे. राजेंद्र अप्पा कुलकर्णी, दीपक कोतेकर, मनीष गुंजाळ, दत्तात्रय देशमुख, विश्वास निंबाळकर व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महारक्तदान शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. रक्ताचा तुटवडा भासू नये आणि गरजेच्या वेळेस मागेल त्याला रक्त उपलब्ध व्हावे याकरिता हा अभिनव उपक्रम राबवण्यात आलाय. वाढदिवसाला उत्सवी स्वरूप न देता रक्तदानासारख्या पवित्र कार्यामधून कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या मोहिमेअंतर्गत संकलित केलेले रक्त संकल्प ब्लड सेंटर येथे दिले जाणार असून यावेळी रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना आकर्षक अशी ऑफिस बॅग भेट देण्यात आली. यावेळी अनेक ज्येष्ठ नागरिक, तरुण तरुणी आणि महिला नागरिकांनी यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन मानवसेवा केली आहे.
आमच्यावर ज्यांचा वर वरद हस्त आहे आणि ज्यांच्या जीवावर आम्ही अंबरनाथ शहरामध्ये अगदी निर्भीडपणे वागतो आणि अन्यायाला वाचा फोडतो आणि लोकांना न्याय देतो, आमचे आदरणीय असे चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ शहरामध्ये अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम असे आयोजित करण्यात आले. दोन दिवसापूर्वीच साडी वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. त्या ठिकाणी सुद्धा आमच्या भगिनींना साड्या वाटप करण्यात आल्या. आज या ठिकाणी रक्तदान त्यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले. तर रक्तदान हे मौल्यवान दान आहे.
हे दान म्हणजे कुठलाही तुम्ही पैसा, पाणी, धन, दौलत देऊन पुरं करू शकत नाही, पण रक्तदान देऊन दुसऱ्याचा तुम्ही जीव वाचू शकता. हेच आम्हाला चव्हाण साहेबांची शिकवण आहे आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी भरघोस असा प्रतिसाद दिला आणि रक्तदानही केलं. त्याच्याबद्दल मी त्या सर्व दात्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
भारताचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्राचे लाडके पीडब्ल्यू डी मिनिस्टर रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण जिल्ह्यामध्ये सेवा सप्ताह सुरू आहे. त्या सेवा सप्ताहानिमित्त या अंबरनाथ भारतीय जनता पार्टी पूर्वतर्फे हा भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सा- साधारणतः आतापर्यंत एक सत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि साधारणतः एक दीडशे ते दोनशे अ, रक्तदाते इथे रक्तदान करण्याचं आमचं टार्गेट आहे. हे रक्तदान अंबरनाथ पूर्वमध्ये अ, दीपक अ, कोतेकर साहेबांचं जनसंपर्क कार्यालय अ, वडवली विभागामध्ये आहे, तिथे रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. आणि तसेच अ, आमच्या जिल्ह्याचे अ, जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी साहेब, लोकसभा प्रभारी कांबळे साहेब, तसेच अ, आम- अ, प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले साहेब आणि अंबरनाथ पूर्वचे प्रभारी याकूब मीरा सय्यद साहेब यांच्या मा- अ, मार्गदर्शनाने जिल्हा स- अ, श- सरचिटणीस अभिजित करंजुले साहेब यांच्या मार्गदर्शनाने हा अ, भव्य रक्तदान शिबिर अ, कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. संकल्प ब्लड बँक कल्याण यांच्या माध्यमातून हा ब्लड डोनेशन कॅम्प होत आहे.
रवींद्र चव्हाण सार्वजनिक यांच्यातर्फे आणि भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताहाचं आयोजन निमित्त हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. संकल्प ब्लड सेंटर कल्याण या रक्तपेढीतर्फे हे ब्लड कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे ज्या आतापर्यंत बारा वाजे सत्तर लोकांनी रक्तदान शिबिर रक्तदान शिबिर दिलेलं आहे. आता याच्यापुढे आमचा दीडशे लोकांचा टार्गेट आहे. अजून संध्याकाळी चार वाजेपर्यंत रक्तदान शिबिर चालू राहणार आहे. तर चार वाजे दीडशे लोकांचं रक्तदान यशस्वी होईल असे आम्हाला असे आम्ही करतोय. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि विश्वदान आहे. त्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण रक्त येऊन प्रत्येक रक्तदान करून जावं, ही आग्रहाची विनंती सर्व रक्तदात्यांना आम्ही करत आहोत.
या प्रसंगी सर्व भाजप पदाधिकारी, maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, डेन एबीसी केबलचे संचालक अनिल गायकवाड, अंबरनाथ पश्चिमचे शहराध्यक्ष दुर्वेश राणा, राजेंद्र अप्पा कुलकर्णी, दीपक कोतेकर, मनीष गुंजाळ, दत्तात्रय देशमुख, विश्वास निंबाळकर, संतोष शिंदे, अजित खरात, रुपाली लठ्ठे, सुरेखा शहा तसेच भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.